बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शिंदे फडणवीस सरकार विरुद्ध करण्यात आलेल्या निषेध आंदोलनाची. शिंदे फडणवीस सरकारला महाराष्ट्र राज्यात स्थापन होऊन एक वर्ष पूर्ण झालंय आणि त्या अनुषंगाने सत्ताधाऱ्यांकडून आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. पण दुसरीकडे शिंदेंनी शिवसेनेत केलेल्या बंडाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राज्यभरात गद्दार दिवस साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने मंगळवार दिनांक 20 जून रोजी पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस Pimpri Chinchwad शहरातर्फे राज्यातील शिंदे फडणवीस सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी देत निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून 50 खोके एकदम ओकेच्या घोषणा देण्यात आल्या. तसेच हे सरकार गद्दारी करून तयार करण्यात आले व हे सरकार घटनाबाह्य आहे असा आरोप आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आला. या आंदोलनादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष अजित गव्हाणे, महिला शहराध्यक्ष कविता आल्हाट, राष्ट्रवादी काँग्रेस युवक शहराध्यक्ष इम्रान शेख, देवेंद्र तायडे तसेच इतर कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. पाहुयात.
50 खोके, अरे 50 खोके, खोके सरकार, खोके सरकार, 50 खोके, 50 खोके.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा निषेध दिवस, काळा दिवस त्या ठिकाणी त्याच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. आणि आज आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रातल्या इतिहासातला हा मागच्या वर्षी सगळ्यात दुर्दैवी घटना जी घडली असेल ती महाराष्ट्राच्या इतिहासातली ह्या सरकारने त्या ठिकाणी ज्या पद्धतीने हे सरकार स्थापन झालं आणि हे केल्यानंतर त्यांनी जे काही वर्षभराचा जर कारभार पाहिला तर आजच्या या वर्षभरामध्ये कुठल्याही प्रकारचं महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचं काम यांच्याकडनं होताना दिसत नाही. महाराष्ट्रातल्या रोजगारासंदर्भात कुठल्याही प्रकारची भूमिका घेत नाही. आपल्या शेजारच्या मावळमध्ये, तळेगावमध्ये जो वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प आणि इतर जे प्रकल्प महाराष्ट्रामध्ये येणार होते हे प्रकल्प गुजरातला गेले. त्या संदर्भात कुठल्याही प्रकारची ठोस भूमिका या सरकारने घेतली नाही. खरं म्हणजे यांच्यामध्ये ते धाडस नाही आहे. आज गुजरातला मोठं करण्याचं काम म्हणजे हे सरकार महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचं काम करतंय का गुजरातसाठी काम करतं हे आपल्याला या एकंदर आपल्या या ह्याच्यातनं दिसतंय. त्याच्यामुळं आज महाराष्ट्रातले अनेक तरुण त्या ठिकाणी त्यांना रोजगार मिळत नाही. अनेक तरुण त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत, डिग्री घेत आहेत, परंतु त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळत नाही. आणि तशीच परिस्थिती शेतकऱ्यांच्या संदर्भातली आहे. शेतकरी आज अडचणीत आहेत. आज आपण पाहतोय पावसाळा लांबलेला आहे. शेतकरी अनेक बाबतीत शेतकऱ्यांना अडचणी निर्माण होतात, परंतु त्या संदर्भात कुठल्याही प्रकारची भूमिका, त्याच्यामुळं सगळ्या पद्धतीने समाजातला प्रत्येक घटक यांच्या नाराज आहे. जाती धर्मामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी तेढ निर्माण करायचं आणि जाती धर्मामध्ये भांडण लावायचं काम गेल्या काही वर्षापासून आपण पाहतोय. आणि एकूणच महाराष्ट्रातल्या या सरकारच्या विरोधात जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. यांनी शिवसेनेची गद्दारी केलीच केली, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेशी गद्दारी केली. आज आमचा आरोप आहे की यांनी खोके घेऊन त्या ठिकाणी सरकार स्थापन केलं, त्याच्यामुळे आज त्यांना त्या खोके या शब्दाचं फार वाईट वाटतं. परंतु ज्या पद्धतीने, कारण शेवटी माणूस दुसऱ्याला काही जरी म्हटलं तरी स्वतःच्या मनाला कधी फसू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये ही भीती आहे. म्हणून आज जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आमच्या राज्यामधल्या अनेक नेत्यांना त्या ठिकाणी अटक करण्याचा प्रयत्न, अटक करण्याचं काम त्या ठिकाणी सरकारने पोलिसांच्या माध्यमातून केलं. त्या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि निश्चितपणे आगामी सगळ्या निवडणुकांमध्ये त्या ठिकाणी महाविकास आघाडी सरकार सत्तेत येण्यासाठी महाराष्ट्रातली जनता महाविकास आघाडीच्या पाठीशी उभी राहील. कारण ज्या पद्धतीने सरकार बनलेलं आहे, या सरकारला जागा दाखवण्याचं काम आगामी प्रत्येक निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जनता करेल.
आज या ठिकाणी गद्दार दिन म्हणून आज या भाजप सरकारमध्ये जे शिंदे सरकार स्थापन झालेलं आहे ह्याला एक वर्षपूर्ती झाली. या निमित्ताने या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे. खरं तर अख्खा महाराष्ट्राने पाहिले, अख्ख्या भारताने पाहिलेलं आहे की या सरकारने या एक वर्षामध्ये काय विकास कामं केली आणि महाराष्ट्राची अस्मिता आणि शांतता भंग करण्याचं काम या भाजप सरकारने, शिंदे सरकारने केलेलं आहे. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या समोर अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, परंतु एकही प्रश्न या शिंदे सरकारकडनं सुटलेला नाही, याचा खेद वाटतो. खरं तर शेतकऱ्यांचा प्रश्न हा खूप मोठा प्रश्न आहे. त्याप्रमाणे तुम्ही पाहिलं असेल केंद्र सरकारमध्ये असताना त्या कुस्तीपटूंवरती जो अन्याय झालेला आहे, अजूनही त्यांच्यावरती तो अन्याय तसाच आहे, त्याचं फक्त त्यांनी समर्थन केलेलं आहे, तुम्ही पाहिलं आहे. पण या सरकार जे एक वर्ष झाले स्थापन झालं, परंतु या सरकारच्या स्थापनेमध्ये आपल्या महाराष्ट्रामधील संत मंडळी असतील, महापुरुष असतील, यांच्यावरती वारंवार बेताल वक्तव्य ह्या यांच्या नेत्यांनी केलेली आहे. यामुळे आम्ही नेहमी आंदोलनं आणि निषेध व्यक्त करून त्यांच्या विरोधात आवाज उठवला आहे, परंतु ह्या सरकारमुळं अख्ख्या भारतातील नागरिकांना हाल सहन करावे लागत आहे. श्रीमंत हा अधिक श्रीमंत होत चाललेला आहे आणि गरीब अधिक गरीब होत चाललेला आहे. त्यामुळे या सरकारचा निषेध करण्याशिवाय आमच्याकडे काही राहिलेलं नाही. परंतु आम्ही यापुढे जाऊन मोठ्या प्रकारे आंदोलनं घेऊन या सरकारच्या विरोधात आवाज उठवणार आहे.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून शहराध्यक्ष अजित बोघावणे यांच्या नेतृत्वात Pimpri Chinchwad शहर युवकच्या वतीने आज खोके सरकारच्या विरुद्ध आज गद्दारी दिवस साजरा करण्यात आला. खरं तर प्रदेशाध्यक्ष महबूबभाई शेख यांच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रात अशा प्रकारचे आंदोलन होत आहेत आणि असे आंदोलन होत असताना खोके सरकार किती घाबरले याची प्रचिती आज आम्हाला दुपारी बघायला मिळाली. आंदोलन करत असलेले, धरणे आंदोलन करत असलेले आमचे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख यांना आज अटक करण्यात आली. जितेंद्र आव्हाड साहेब माजी मंत्री यांना अटक करण्यात आली. जर खोके सरकार एवढं स्वाभिमानी सरकार आणि गतिमान सरकार आहे तर या अशा आंदोलन करण्याला ते एवढं घाबरत काय? खरं तर या खोके सरकारने त्यांचं जनमत गमावलेलं आहे आणि जनतेस त्यांचा प्रचंड रोष आहे. मागच्या एका वर्षामध्ये सतत त्यांनी सर्व जागी त्यांची घोर निराशा झालेली आहे. त्यांनी फक्त आणि फक्त खोक्याचंच राजकारण केलेलं आहे. त्यांनी सामाजिक जीवनामधील महागाई असेल, युवकांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, शेतकरी असतील, कामगार वर्ग असेल, जसं अजित भाऊंनी सांगितल्याप्रमाणे या सर्व गोष्टीत ते अपयशी ठरलेले आहेत. खरं तर त्यांच्या गतिमान सरकारची कालचीच तुम्ही बातमी बघा, खासदार अनिल बोडे म्हणतात की बेडूक किती फुगला तरी पण हत्ती एवढं होऊ शकत नाही. म्हणजे त्यांच्यातच सुद्धा त्यांच्यात खोके घेऊन सुद्धा त्यांच्यात एकमेकांची एकी नाही आहे. तर अशा या खोके सरकारचा आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निषेध करतो.